खाजगी दवाखान्यांमधील खर्च पेलावत नसल्यामुळे काही गरजू गरीब रुग्ण आजही आपल्या आरोग्य तपासणीपासून वंचित आहे. या पार्श्वभूमीवर जय मल्हार बहुउद्देशीय विकास संस्था वलवाडी धुळेतर्फे मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करून सदर गरजू गरीब रुग्णांची मोफत आरोग्य तपासणी करत त्यांना मोफत औषधही उपलब्ध करण्यात आले. Dhule तालुक्यातील आदर्श गाव गोंदूर या ठिकाणी भिलाटी वस्तीत देवमडीजवळ मोफत रोगनिदान शिबिर घेण्यात आलं. सदर कार्यक्रमाचं आयोजन जय मल्हार बहुउद्देशीय विकास संस्था वलवाडी, तालुका जिल्हा Dhule व SPM college medical college यांच्या संयुक्त विद्यमाने सदर मोफत रोगनिदान शिबिर राबवण्यात आलं. यावेळी मोठ्या संख्येने रुग्ण नागरिकांनी, ग्रामस्थांनी या रोगनिदान शिबिराचा लाभ घेतला. सदर शिबिरात कान, नाक, घसा, सर्दी, खोकला, ताप या आजारांवर कोरोना चाचणी तपासणी अशा विविध सर्व प्रकारच्या तपासण्या यावेळेस करण्यात आल्या. सदर तपासणी केल्यानंतर या ठिकाणी सदर रुग्णांना गोळ्या, औषधे देखील वाटप करण्यात आले. सदर कार्यक्रमाप्रसंगी जय मल्हार बहुउद्देशीय विकास संस्थेचे अध्यक्ष शांताराम अहिरे, उपाध्यक्ष सुरेखाताई वानखेडे, सचिव कविताताई अहिरे, छायाबाई अहिरे, रोशन वानखेडे, भटू वानखेडे, गौरव अहिरे, सागर अहिरे, आदित्य अहिरे, हर्षल अहिरे, दर्शन अहिरे, उमेश महाले आदींनी या उपक्रमासाठी अथक परिश्रम घेतले.